मराठवाड्यातील नामांकित असलेल्या लासूर स्टेशन येथील बाजार समितीत मका उत्पादक शेतकऱ्यांची लूट झाल्याचा आरोप शेतकऱ्याकडून करण्यात आला आहे. शेतकऱ्याने लिलावात झालेली मका भाव न पटल्याने बाजार समितीच्या कार्यालयासमोर ट्रॅक्टर उभारून दिल्याने चर्चेचा विषय झाला आहे. या ठिकाणी बाजार समितीचे संचालक संतोष पाटील जाधव, सचिव एस एस पवार, सहसचिव अमोल नरोडे यांनी तात्काळ भेट देऊन शेतकऱ्याची बाजू समजून घेतली.
एक मिनिट ऐकून घ्या, माझं कसं आहे, माझ्यासाठी मी ऐकून घ्या एक मिनिट. मला शेतकऱ्यासाठी लढायचं आहे, माझं काही नाही याच्यात. ऐकून घ्या मी काय बोलतो तर. मला पैसे भेटले नाही भेटले, मी पैसे मागे पळणारा माणूस नाही आहे, मी कोणाला काही त्रास देणारा माणूस नाही आहे. माझी एकच इच्छा आहे, शेतकऱ्याला जर कधी शंभर दोनशे रुपये भेटावे, जर कधी ती ते आपल्या देवगाव रंगारीला जर कधी हीच मक्का जर कधी तेराशे जर कधी गेली तर काय गेली याचा ही मक्का सुद्धा इथं तेराशे जायला पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे, शेतकऱ्याची फसवणूक व्हायला नको असं माझं म्हणणं आहे. बस ही मक्का जाऊ दे, मला काय घेणं नाही, मी पैसे मागं पळणारा माणूस नाहीये, माझ्याकडे काही नाही, मला पैसे देणं घेणं नाही, काही नाही.
एकनाथ मोरे.
कुठले तुम्ही?
पिनाळ.
अं, मक्का कधी आणली तुम्ही इथं?
चार पाच दिवस झाले.
मग काय केलं नंतर त्यांनी?
देवगावला घेऊन गेला.
का बरं?
तिकडे कमी भाव गेले त्याच्यामुळे.
भाव बी सांगा त्यांना.
तिथं काय भाव गेले ते?
तिकडे बाराशे ऐंशी झाले.
आणि तिकडं?
साडे चौदाशे.
साडे चौदाशे.
क्रमांक दोनशे बाजारपेठ असलेल्या लासूर स्टेशन बाजारपेठेमध्ये या ठिकाणी बाजार समितीमध्ये एका शेतकऱ्याने या ठिकाणी बाजार समिती कार्यालयासमोर मक्का आणून उभारलेले आहे. आपण त्यांची माहिती घेऊन नेमकं प्रकरण काय झालं होतं? भाऊ, आपण कुठला आहात?
मी विटखेडा, देवगाव रंगारी तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी विटखेड्याहून मक्का आणलेली, भाडं दोन हजार गेलं, इथं पावणे तेराशे मागितले. माझ्या जीवाला बरं नाही वाटलं, माझा शेतकरी कस काय मक्का देईन आणि काय करीन, त्याच्यामुळे ही मक्का मी मा मार्केट कमिटी समोर उभरून दिली. आणि माझ्या शेतकऱ्याला नाही काय चौदाशे पंधराशे असा तरी भाव द्यावा ह्या मार्केट कमिटीने द्यावा, नाही तर शेतकरी आज शेतकऱ्याला आत्महत्या करायची वेळ आलेली. शेतकरी काय करणार, एक तर पाण्यामुळे त्रस्त झालेला आहे शेतकरी.
या ठिकाणी आपण या मक्का तिथे व्यापाऱ्याने मावचेरा मावचेरात घेतलं होतं.
आता मावचेरीचं एकोणीसशे बसलेलं आहे,
साडे अठरा बसलेले.
हा जे बसलेलं ते बसलेलं आहे, पण माझ्या शेतकरी मित्राला दो दोनशे तीनशे रुपये वाढून भेटावा अशी माझी विनंती आहे सरकारला, आणि द्यावा त्यांना सहकार्य करावा. लगेच हजार बाराशेना शेतकरी.
आपण ज्या व्यापाऱ्याकडे लावलं व्यापाऱ्याचं नाव काय?
त्यांचं नाव अनिल थोळे. त्यांनी मी त्यांना स्पष्टपणे बोललो, भाऊ मला हे तुम्हाला द्यायला पडतं नाहीये, मी मार्केट समितीमध्ये घेऊन जाणार आहे, मी तुम्हाला कोणाला दोष देत नाही, त्यांना दोष द्यायचा नाही आणि कोणाला दोष द्यायचा नाही आपल्याला.
आता तुमची मागणी काय नेमकी?
तर माझी मागणी एवढंच, माझ्या शेतकऱ्याला यांनी तेराशे चौ चौदाशे पंधराशे भाव द्यावा बस, नाही काही तर द्यावा, कमीत कमी कमीत कमी हा भाव द्यावा शेतकऱ्याला. कारण शेतकऱ्याला दोनशे रुपये भेटले तर तो खुशी राहील, जर घरी जाऊन व्यवस्थित आराम करीन तो.
तुमचं गाव कोणतं म्हणलं?
माझा गाव विटखेडा आहे, कन्नड.
तालुका कोणतं आहे? कर्नाटक.
माझी काही इच्छा नाही. हे हे जे केलं तर मी माझ्यासाठी नाही केलं, माझ्या माकाला नाही भाव भेटला इकडे राहील चाललं, पण माझ्या शेतकऱ्याला दोनशे तीनशे रुपये भाव भेटले पाहिजे, माझी एवढीच विनंती बस, माझं काही म्हणणं नाही.
का शेतकऱ्याच्या हितासाठी काहीतरी झाले पाहिजे.
तर आपण पाहू शकतो की या शेतकऱ्याने तळतळ करून जी मक्का अ, रक्ताचं पाणी करून पिकवली होती, त्या रक्ताला मातीमोल भाव भाव भेटल्यामुळे सदर व्यापारी या ठिकाणी मका उत- उत्पादक शेतकऱ्यांना लुटत असल्याचा आरोप या शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे सदर व्यापाऱ्यावर कारवाई कर- करण्याची मागणी सदर शेतकऱ्यांनी केली आहे आणि का- मक्काला योग्य भाव मिळावा अशी विनंती त्याने सरकारकडे आणि बाजार समिती प्रशासनाकडे केलेली आहे. मात्र बाजार समिती प्रशासन याकडे कोणत्या नजरेने पाहतं हे पाहणं आवश्यक ठरेल. मी गुलाब वाघ, छत्रपती संभाजीनगर.